नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? आम्ही आता उज्जैन येथील वेधशाळा बघायला आलेलो आहे. या वेधशाळेलाच जंतर-मंतर असे म्हटले जाते. ही वेधशाळा, हे जंतर-मंतर सतराशे तेहतीसमध्ये महाराजा सवाई जयसिंग दुसरे यांनी बनवलेलं आहे. महाराजा सवाई जयसिंग हे स्वतः एक खगोलशास्त्रज्ञ होते. यांना विज्ञान आणि खगोलशास्त्रज्ञामध्ये विशेष रुची होती. या वेधशाळेमध्ये आपण स्थानिक वेळ, काळ, उंची, ग्रहताऱ्यांचा अभ्यास, ग्रहणांचा अभ्यास, ग्रहताऱ्यांची गतिविधी आणि त्यांचे इतर जे काही वैशिष्ट्य असतील ते सर्व आपण इथे पाहू शकतो. खरं तर लांबचे ग्रहतारे आपल्या डोळ्यांनी दिसत नाही, पण ही डोळ्यांना दिसणाऱ्या ह्या वेधशाळेमध्ये दूरवरच्या ग्रहांचा सुद्धा चलनवलन कार्यक्रम नोंदला जातो. सेकंदाचे सुद्धा कित्येक भाग असतात हे सुद्धा इथे लिहिलेलं आहे. भारताच्या प्राचीन अर्वाचीन गौरवशाली इतिहासातील टाईम काउंटिंग हे सुद्धा भारतीयांचं विशेष संशोधन आहे. भारताच्या समृद्ध इतिहासातील विज्ञान, खगोलशास्त्रज्ञ, गणित यांचा सुगम संगम या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर वास्तुकलासुद्धा यामध्ये दिसून येते. वास्तुकलेचा खगोलशास्त्रात सांगड घातलेली आहे. असं हे एकमेव ठिकाण असेल प्राचीन अर्वाचीन ठेव्यामधील, हे आम्ही आज पाहायला गेलो होतो. कधी तुम्ही उज्जैन येथे आलात तर आपल्या लहान मुलांना भारताच्या या गौरवशाली इतिहासाबद्दल नक्की सांगा. हे वैदिक घड्याळ आहे, विक्रमादित्य वैदिक घड्याळ. उज्जैन येथे ई रिक्षा चालतात. आम्ही पण अशीच ई रिक्षा केलेली आहे. रोज दोन तीन दोन तीन स्पॉट आम्ही पाहत आहेत. उज्जैन शहर एक प्राचीन ऐतिहासिक नगरी आहे.
आम्ही आता हे वेधशाळा आलोय, जंतर-मंतर वेधशाळा.
महाराजा महाकाल महाराजांची.
हे आमची ऑटो रिक्षा आहे.
जय श्री महाकाल, महाकाल महाराज की जय.